नमस्कार मित्रांनो, एखादी योजना जेव्हा घाईगडबडीत राबवायची असती तेव्हा ती योजना राबवताना सरकारची, प्रशासनाची व लाभार्थ्यांची कशी तारांबळ उडते त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे माझी लाडकी बहीण ही योजना आहे. या योजनेसाठी जी अचानकच पंधराशे रुपयाची घोषणा केली आणि त्या अनुषंगाने लाडक्या बहिणींच्या ज्या रांगा लागत आहेत कागदपत्र काढण्यासाठी, स्वतः ऑनलाईन सेंटरवाले व लाभार्थीसुद्धा यामध्ये कन्फ्यूज आहेत की नेमके कागदपत्र काय लागत आहेत. कारण सुरुवातीला नॅशनॅलिटी, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, पाच एकरमधील आठ, वयवर्ष एकवीस ते साठ अशा प्रकारच्या वेगवेगळ्या जाचक अशा अटी होत्या. त्यानंतर या अटी शिथिल करून आता तर सध्या असा अर्ज म्हणजे असा मॅसेज फिरत आहे की उत्पन्नाचे प्रमाणपत्र व वय व अधिवास याचीसुद्धा गरज नाही. डायरेक्ट तुम्ही आधार कार्ड, बँकेचे पासबुक, मतदान card, ration card, mobile number व या योजनेचे हमीपत्र देऊन डायरेक्ट तुम्ही फॉर्म भरू शकता. तर या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे याविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये जरी करता तथ्य असले तरी हे प्रत्येकासाठी लागू नाही, कारण ज्यांच्याकडे पिवळे राशन कार्ड आहे किंवा केसरी राशन कार्ड आहे ह्या अशाच व्यक्तींना उत्पन्नाच्या प्रमाणपत्रापासून सवलत देण्यात आलेली आहे. बाकीच्यांना अडीच लाखाच्या आतमधले उत्पन्न प्रमाणपत्र आणि तेही तहसीलचेच काढून घ्यायचे आहे. म्हणजे प्रत्येकासाठी उत्पन्न कॅन्सल आहे ही गोष्ट चुकीची आहे. ज्यांच्याकडे पिवळे राशन कार्ड आहे आणि ज्यांच्याकडे किंवा समजा केसरी राशन कार्ड आहे अशांनाच उत्पन्नाची गरज नाही. राहिली गोष्ट वय व अधिवास किंवा रहिवासी, तर यासाठी तो व्यक्ती किमान पंधरा वर्षापासून या आपल्या राज्यामध्ये राहतो हे सिद्ध करण्यासाठी म्हणजे त्या लेडीजचे पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड पाहिजे किंवा तिचा जन्म दाखला पाहिजे किंवा मॅरेज सर्टिफिकेट वगैरे जे काही पंधरा वर्षापूर्वीचा तिचा त्या व्यक्तीचा तुम्ही ह्या राज्यामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये राहता म्हणून भक्कम असा पुरावा असेल तर त्याही व्यक्तीला वय व अधिवास या प्रमाणपत्रापासून सुटका आहे. बाकीच्यांना वय व अधिवाससुद्धा लागणार आणि उत्पन्नाचे प्रमाणपत्रसुद्धा लागणार.
आणि याविषयी जी आरसुद्धा लगेच पडेल, कारण ही घोषणा फक्त कालपासून करण्यात आलेली आहे, म्हणजे याचा आणखी जी आर वगैरे आलेला नाही. परंतु या प्रमाणपत्रासाठी सध्या भरपूर कालावधी आहे, जास्त गडबड करण्याची गरज नाही, कारण यासाठी दोन महिन्याचा कालावधी हा वाढवून देण्यात आलेला आहे. म्हणजे दोन महिन्याच्या आसपास जरी करता तुम्ही या अर्जाचा फॉर्म भरला आणि तुम्ही पात्र झाले तरी जुलैपासूनची तुम्हाला मिळणारी पंधराशे रुपयाची जी काही म्हणजे मानधन आहे ते तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेविषयीच किंवा अशाच योजनेविषयी आणखी माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि होई तोपर्यंत लिंक शेअर करा. धन्यवाद.